मराठी मनोरंजन विश्वात या आठवड्यात काय घडलं खास, कोणती बातमी राहिली जास्त चर्चेत, कोणतं गॉसिप रंगलं याविषयी जाणून घेऊया आजच्या टॉप टेन एंटरटेनमेंटमध्ये. अभिनेता रितेश देशमुख आणि जिनिलियाचं सोशल मीडियावर सध्या कौतुक होतंय. दोघांनीही अवयवदानाचा निर्णय घेतलाय. जनजागृती म्हणून त्यांनी सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करत ही माहिती दिली आहे. Worli hit and run प्रकरणात जीव गमावणारी महिला ज्येष्ठ अभिनेते jaywant wadkar यांची पुतणी असून त्यांनी सरकारकडे याबद्दल कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. हे प्रकरण मुंबई सध्या चांगलंच गाजतंय. एक दोन तीन चार या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा अगदी थाटात पार पडला. Social media star Karan Sonawane, Vaidehi Parshurami, Nipun Dharmadhikari हे कलाकार या सिनेमात मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. अभिनेत्री चिन्मयी सुमित आणि निर्मिती सावंत यांनी या सोहळ्याला खास हजेरी लावली. अभिनेता रितेश देशमुखच्या मुलांनी माजी क्रिकेटपटू sunil gavaskar यांची भेट घेतली. त्यांचा ऑटोग्राफ घेतानाचा एक व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. लहानपणापासून ज्यांना देव मानलं, आज त्या देवाशी माझ्या मुलांची भेट झाली या शब्दात त्याने आनंद व्यक्त केलाय. बाबू या सिनेमाच्या पोस्टर लॉन्च सोहळ्याला अभिनेता अंकित मोहनने चक्क जेसीबीवरून एंट्री घेतली. सिनेमाच्या चोवीस फुटी पोस्टरचंही अनावरण झालं. येरे येरे पैसा तीन या सिनेमाचा मुहूर्त नुकताच पार पडला असून सिनेमाच्या शूटिंगलाही जोरदार सुरुवात झाली आहे. अभिनेता भूषण प्रधान, ज्येष्ठ अभिनेते अजिंक्य देव आणि अभिनेत्री अश्विनी भावे हे कलाकार gharat ganpati या सिनेमात एकत्र झळकणार आहेत. या सिनेमाचा ट्रेलर नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला असून ट्रेलरला भरभरून प्रतिसाद मिळतोय. अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी चक्क थार चालवली. पती अविनाश यांना थारमधून त्यांनी राईडही दिली. हा गोड व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. गायिका सावनी रवींद्र हिची मुलगी शाहरुखची फॅन आहे. तिने सावनीला एस आर केला फोन लावायला सांगितलाय. नेमकं तिचं काय म्हणणं आहे पाहूया या व्हिडिओमध्ये.
ए मानवी, तुला कोणाशी बोलायचंय फोनवर? अगो बाई, कोण आहे ग हा? कोण आहे? काका आहे? हो. तू कुठे येतो? तुला कुठे बघितलंस तू त्याला?
मुंबई.
मुंबईत असतो? आणि काय करतो तो?
डान्स करतो.
हो, आणि तुला आवडतो त्याचा डान्स खूप?
मला त्याच्याशी बोलायचं.
अय्या. हो, मग काय करूया बरं आपण? आपण त्याला पाठ आपण बघू काय करायचं ते. हा, चालेल. पण तू काय बोलशील त्याच्याशी?
मला किती पागल आहे तो दिल तो पागल आहे.
किती पागल आहे. ऐ, शर्वी ऐक ना, ते दिल तो पागल आहे. तू कोण आहेस?
शाहरुख.
आणि तो?
शाहरुख.
हो गं बाई.
दिग्दर्शक sachin pilgaonkar यांनी नवरा माझा नवसाचा बद्दल मोठा खुलासा केलाय. या सिनेमाचं शूटिंग पूर्ण झालं असून पोस्ट प्रोडक्शन सुरू आहे आणि सिनेमा शेवटला दाखवलं जाणारं गाणं हे स्वतः sachin pilgaonkar आणि आदर्श शिंदे यांनी गायलंय. यावरून आता सिनेमाची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. तर हे होतं या आठवड्याचं Top ten entertainment. Marathi सिनेविश्वातल्या अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.